पत्रकाराला मारहाण करणाऱ्या गावगुंडावर गुन्हे दाखल. शीळ डायघर पोलीस ठाण्यावर परिसरातील पत्रकारांची धडक. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. कल्याण ग्रामीण भागातील पत्रकाराला समाजकंटकांनी दिनांक 28 मार्च रोजी शुक्रवारी भर चौकात मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीची CCTV social मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता पत्रकारांकडून देखील संताप व्यक्त करण्यात आला होता. मात्र शीळ डायघर पोलिसांनी आरोपीवर गुन्हे दाखल करत पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केल्याने माध्यमांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. तर कायद्याअंतर्गत सल्ल्यानुसार गुन्हा दाखल करणारे असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. शिळफाटा चौकातील पत्रकाराला मारहाणीचा CCTV समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल झाला आहे. शिळगावातील राहुल काटे आणि जितू आलिमकर यांनी फावड्याच्या दांडक्याने सहाय्याने पत्रकार विनोद वास्कर याला मारहाण केली होती. या शिळगड डायघर ठाण्याच्या हद्दीतील प्रकारानंतर माध्यमांचे प्रतिनिधी पोलीस ठाणे आयुक्त डॉक्टर आशुतोष डुंबरे यांच्यावर कडे कठोर कारवाईची मागणी केली होती. मात्र शीळ डायघर पोलीस ठाण्यात आरोपीवर कलम 118(1), 115(2), 351(2), 3(5) प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. Report Dombivli Fast.
शीळ डायघर गावामध्ये ग्रामदेवता मंदिर ट्रस्ट मिळकतीबाबत एक जमीन आहे 45 गुंठे. त्या 45 गुंठाच्या जमीनच्या बाबत ग्रामदेवता मंदिर ट्रस्टने सदरची जमीन विक्री केलेली आहे. त्या विक्रीच्या कमी जास्त भावावरून गावामध्ये वाद चालू आहे. 2-3 महिने झाला सदरचा वाद चालू आहे. ते आपले पत्रकार जे वास्कर आहेत त्याचे वडील सुद्धा ह्या सभासदामध्ये आहेत, म्हणजे त्याचे ते आहेत. तर मग हे गावामध्ये त्यांच्या आपापसात वादामध्ये वाद होत असल्यामुळे, जमिनीच्या पैसे देवाणघेवाणीचे वाद होत असल्यामुळे काल राहुल रमेश काटे व जितू शांताराम आलिमकर यांनी विनोद शनिवार वास्कर यांना काल चौकामध्ये काठ्यांनी मारहाण केली. त्याबाबत सदर उपचार घेत आहेत, विनोद वास्कर हे उपचार घेत आहेत. त्यांची सविस्तर FIR घेऊन त्यांच्यानुसार नवीन कलम 118(1), 115(2), 351(2) आणि 352(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत.
आता पत्रकाराची तब्येत कशी आहे?
पत्रकाराची तब्येत चांगली आहे. त्याचे CT scan report काढले होते. CT scan report normal असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सदरबाबत अधिक तपास करीत आहोत.